नमस्कार, Padmavati Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सदाफुलीचं रोप लावणार आहोत. हे रेड सदा सदाफुली आहे, ती आता लावायची आहे. रेड सदाफुली आता आपण याच्यात ठेवून घेतली आहे कुंडीमध्ये. माती भरायची आहे. खत माती आहे, शेणखत आणि माती अशी भरून भरून घ्यायची बाजूबाजूने. माती भरून झाली आहे बाजूबाजूने. सुकलेलं फूल हे तोडून टाकले. तर पाणी घालायचंय कुंडीच्या. हे कळ्या आहेत, हे फुलले, हे आपण दोन कळ्या आहेत फुललेली. फुलं छान दिसत आहेत मस्त. सदाफुली, रेड सदाफुली. लाल सदाफुली लावून झाली आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.